भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. गुरुवारी येथील क्रांती चौकात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. महाड येथे आव्हाड यांच्याकडून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले गेले. त्याचा निषेध करत भाजप कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून घोषणाबाजी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्यावर राष्ट्रद्रोह आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात भाजप शहराध्यक्ष अशोक आंभोरे, जिल्हा उपाध्यक्ष माऊली ताठे, ॲडव्होकेट संजय लोया, जिल्हा सरचिटणीस महामंत्री अर्जुन बोरुळ, युवा तालुका अध्यक्ष गणेश काटकर, युवा शहराध्यक्ष संदीप बोकन, महिला शहराध्यक्ष रुपाली ठाकूर, शिवाजी खेडेकर, बबिता ठाकूर, विठ्ठल कोकर, गणेश गोरे, वाल्मिक घोळे, विश्वास राजवडकर, कृष्णा चव्हाण, अमोल भोसले, प्रकाश शेरे, गोविंद शर्मा, दत्तराव मोगल, लक्ष्मण गायके, सरपंच नागेश ठाकूर, सिराज शेख, पराग गोळेगावकर, लालू खान पठाण, अभय महाजन, अल्ताफ खान पठाण, कृष्णा गायकवाड, सुधाकर काकडे, अरबाज खान, अशोक शेलार, प्रशांत ठाकूर, पप्पू शिंदे, ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे, राजू सोळंके, संजय भाग्यवंत, नंदुशेठ पारीख, किरण सवलके, विवेक कुरनाळे, सोनू चव्हाण, विवेक पुन्हाळे, पप्पू कदम आदी सहभागी होते.